नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कलाच्या पायाला लागलेले असते आणि तिने पायावर स्प्रे मारलेला असतो. तरीसुद्धा अद्वैत हा क्रीम घेऊन येतो आणि तो कलाला म्हणतो की थांब, मी तुझ्या पायाला मलम लावून देतो. तेव्हा कला म्हणते की नको, अरे ऑलरेडी मी अगोदर स्प्रे मारलेला आहे आणि जर आता मलम लावला तर तो पायाला खूप झोंबेल. तेव्हा अद्वैत तरीसुद्धा ऐकत नाही आणि आपल्या हाताने तो कलाच्या पायाला मलम लावत असतो. तेव्हा कला ही खूप खुश होऊन अद्वैतकडे बघत असते. त्यानंतर इकडे संगीता घरातील साफसफाई करत असते आणि ती खूप खुश असते. तर तेवढ्यात काजल येते. काजल म्हणते की आई बघू मी करते. तेव्हा संगीता म्हणते की नाही मी करते. आणि तेवढ्यात काजल तिला विचारते की आई अगं तुला काल तर विचारायचेच राहिले की कलाताई घर सोडून गेली होती, पण त्याचे नक्की काय कारण होते हे तुला कळले का? तर संगीता म्हणते की नाही ग, कला तर मला म्हटली होते की मी तुला नंतर फोन करते आणि जे कारण आहे ते सर्व व्यवस्थित सांगते, पण तरीसुद्धा तिने मला अजूनपर्यंत कॉल केलेला नाही. पण ती का असं वागत असेल? पण मला असे वाटते की तिच्या या वागण्यामुळे चांदेकरांच्या घरात मात्र प्रॉब्लेम यायला नको. तेव्हा काजल म्हणते की अहो खरीबाई काय बोलतात तुम्ही हे सर्व, आणि तुम्हीच तर म्हणत असतात की कला माझी खूप गुणाची अभिमानाची, मग आताच तुम्ही तिच्याबद्दल का असा विचार करतात आणि परत तुम्ही तिच्या जागेवर पलटी मारतात काय हे सर्व? तेव्हा संगीता म्हणते की अगं काजू ते तर आहेच तर का, परंतु. तेव्हा काजल म्हणते की परंतु बिरंतु काही नाही, पण मी तुला एक सांगते आई, आपली कलाताई कधीच चुकीचे असू शकत नाही. तेव्हा संगीता म्हणते की हो ते तर अगदी खरंच आहे, पण अलीकडे मात्र ती अशी का वागते ते नाही कळत. तेव्हा संगीता मोबाईल घेते आणि काजलला म्हणते की अगं ते काय म्हणतात ना व्हिडिओ कॉल वगैरे, मग तू तिला व्हिडिओ कॉल कर आणि मग मला कळेल की ते नेमकं काय चालू आहे तिचे. तेव्हा काजल म्हणते की हो का, व्हिडिओ कॉल, खरे बाई तुमची आयडिया तर खूप चांगली आहे. म्हणून काजल लगेच व्हिडिओ कॉल करते तर तो लागतो. तर इकडे अद्वैत हा कलाच्या पायाला क्रीम लावत असतो. तेव्हा कला आईचा व्हिडिओ कॉल पाहून विचार करते की आई व्हिडिओ कॉल का करत असेल. तेव्हा कला व्हिडिओ कॉल घेते, परंतु अद्वैत हा क्रीम लावत आहे हे संगीता आणि काजलला दिसते. तर त्या तोंडात बोट घालून तर हसायला सुरुवात करतात. तेव्हा कला लगेच व्हिडिओ कॉल इकडे आपल्याकडे धरते आणि आई बोल असे म्हणते. तर संगीता विचारते की अगं कला आत्ता काय बघितले मी? तेव्हा कला म्हणते की काहीच नाही. तर अद्वैत मुद्दाम विचारतो की काय गं खूप दुखते का, सांग ना. तेव्हा संगीता आणि काजलला ते ऐकायला तर येतेच, परंतु हसायला सुद्धा त्यांना खूप येते. तेव्हा अद्वैत पुन्हा तिला म्हणत असतो की अगं असे काय करते तू, सांग मला, जर तू मला सांगितले नाही तर मला कसे कळणार, प्लीज तू माझ्यावर चिडू नकोस. कलाला खूप राग येत असतो कारण अद्वैत हे सर्व मुद्दाम बोलतो हे तिला समजलेले असते. तेव्हा संगीता म्हणते की अगं कला काय झाले तुला आणि जावई बापू तुझ्या पायाशी का बसले आणि काय गं नाही करत असते आणि तू त्यांच्याशी कशी वागते हे तुला शोभते का?
तर कला रागाने म्हणते की आई उगाच. तर संगीता म्हणते की काय उगाच, आत्ता पाहिले मी की व्हिडिओ कॉल केला तेव्हा मला कळले की नेमकं काय चालले ते. तेव्हा कला म्हणते की अगं आई, माझा पाय मुरगळा म्हणून चांदेकर फक्त माझ्या पायाला मलम लावून देतो. संगीता म्हणते की काय ग चांदेकर चांदेकर काय लावले हे सर्व, अगं ते तुझी इतकी काळजी घेतात आणि तू त्यांच्याशी कशी वागते. तेव्हा कला विचारते की मग आई काय म्हणू आता. तर संगीता प्रेमाने म्हणते की अगं त्यांना आओ म्हणायचे किंवा आओ अद्वैतराव असे म्हणायचे, नाहीतर नुसते अद्वैतराव असे म्हणायचे. जाऊन दे आणि त्यापेक्षा तू त्यांनाच विचार की तुम्हाला काय म्हणायला आवडेल. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे, आत्ता लगेचच विचारते. तेव्हा कला लगेच म्हणते की अहो अद्वैतराव, मी तुम्हाला धनी किंवा सरकार यापैकी काय म्हणू. तेव्हा संगीताला राग येतो आणि रागाने ती म्हणते की कले हे बघ, चेष्टा करू नकोस आणि माझ्यासमोर तू त्यांच्याबरोबर असे बोलूच नको. काजलला सुद्धा खूप हसायला येत असते. अगं देव माणूस आहे ते, तुझ्यावर किती प्रेम करतात, नशिबाने असा नवरा मिळत असतो. कला म्हणते की हो ना आई, तू अगदी खरं बोललीस. संगीता म्हणते मी तुला व्हिडिओ कॉल का केला की तू कशी वागते ते मला बघायचे होते, माझा विश्वासच बसत नाही तू अशी का वागते ते आणि साध्या गोष्टीवरून तू का इतकी चिडते आणि घरातून निघून जाते. जरा तर विचार करायचा की अगं तू चांदेकरांच्या घरातून निघून गेली, त्यांना काय वाटले असेल. अद्वैतराव तुझ्याशी किती चांगलं वागतात आणि तू तर त्यांच्याशी अशी वागते, हे शोभते का तुला? अगं माझी कला इतकी समजूतदार आहे तरी सुद्धा या समजूतदारपणावर असे काहीतरी तू वागून पाणी फिरवले. तेव्हा हे सर्व अद्वैत ऐकतो आणि तो मनात खरंच खूप खुश होतो की यस, हिला तर असेच वागवायला पाहिजे, खा ओरडा मगच ही लाईनीवर येईल. तेव्हा कला म्हणते की आई असे का, आत्ता समजले मला की मुलीला सासरी गेल्यानंतर माहेर आणि सासर फरके का होते हे आत्ता लक्षात आले. तुम्ही जावई जावई म्हणून दुसऱ्या व्यक्तीला इतके डोक्यावर घेतात, पण स्वतःच्या मुलीला काय होते हे तुला समजूनच घ्यायचे नसते. तेव्हा संगीता म्हणते की अगं काय बोलते तू एवढं, जावई बापू तुझी किती काळजी घेत असतात. अगं तुझा पाय लचकला तर तो माणूस स्वतः खाली बसतो आणि तुझ्या पायाला मलम लावतो आणि तुझा तर अपेक्षांचा डोंगर तर वाढतच चाललाय, ते सुद्धा एक माणूस आहे, मग त्यांच्याबरोबर जरा माणुसकीने प्रेमानेच वाग. कला म्हणते की छे छे आई, मी तर अजिबात माणुसकीने नाही वागत. तेव्हा अद्वैत कलाला म्हणतो की अगं तू अशी तिरकस का बोलते, तुझ्या आईला वाईट वाटेल. अगं त्या काही चुकीचं सांगतात का, त्या तर अगदी बरोबर बोलतात, असे अगदी संगीतासमोर नम्रपणे तो बोलत असतो. अगं हे बघ, मी तुझी काळजी घेत नाही का, तुझ्या पायाला मलम लावून देत नाही का, आणि तेव्हा पण मी गणपतीच्या वेळेस किती मनापासून तुला मदत करत होतो, तू तर माझ्यावर किती आरोप करत होती, एकीकडे मूर्ती करत होती आणि एकीकडे आरोप करत होती. अगं असे वागू नये. आणि आता हेच बघ की तुझ्या मैत्रिणीचा नवरा तो तिच्याशी चांगला वागत नाही म्हणून तू मला सुद्धा तसेच गृहीत धरते. मी तर तुझ्याशी किती चांगला वागतो. ऍक्च्युली तर तुझ्या मैत्रिणीचा जो प्रॉब्लेम आहे ना तो सायकोलॉजी तू तुझा प्रॉब्लेम आहे असे समजते. अगं तिचा नवरा वेगळा, तुझा नवरा वेगळा. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे, आता मला सर्व कळले. आणि संगीताला म्हणते की आई अगं आत्ता मला सर्व कळले की तुझा जावई सर्व गुण संपन्न आहे. ठेवू का आता मी फोन? बाय आई, असे बोलून ती फोन ठेवते. तर लगेच अद्वैत तिच्या पायावर फुंकर मारत असतो आणि जोरानेच पाय हा ओढतो. तेव्हा कलाला खूप त्रास होतो. ती जोरातच चांदेकर म्हणून त्याला एक धपाटा बसायला जाते, तर अद्वैत खाली पडतो आणि काय ग मारतेस काय असे कलाला म्हणतो. तेव्हा कलाला खूप राग येतो. रागाने ती अद्वैतकडे पाहत असते. त्यानंतर इकडे आबा आपल्या रूममध्ये असतात. तेव्हा नैना मुद्दाम त्यांच्यासाठी चहा घेऊन येते आणि टेबलवर ठेवते. आबा, मी तुमच्यासाठी चहा बनवला असे आबांना म्हणते. आणि आबा, तुम्हाला चहा दिवसातून दोनदा तीनदा लागतो, तुम्हाला आवडतो म्हणून खास त्यात आलं किसून घातले, घ्या नी तो चहा. तेव्हा आबा मात्र काही बोलत नाही, नैनाकडे पाहत असतात आणि परत ते आपल्या पेपर वाचण्यामध्ये मग्न होतात. तेव्हा नैना म्हणते की अहो आबा काय झाले, चहा घ्या. तेव्हा आबा कपाला हात लावतात, त्यांना चटका बसतो. तर लगेच तो आपला हात बाजूला करतात आणि लगेच म्हणतात की खरंच तू चहा घेऊन आली की काय, मला असे तर वाटले होते मी काही स्वप्न बघतो की काय, मी सुद्धा मला असे स्वप्न पडले होते म्हणून मला सुद्धा आत्ता असे वाटले की मी काही स्वप्नात आहे की काय, की स्वप्नात मला तू चहा घेऊन आली, माझ्याशी गोडगोड वागते, म्हणून मला आत्ता असे वाटले की खरंच मी स्वप्नात आहे की काय, म्हणून मी कपाला हात लावून बघत होतो, पण जा तू, मी घेतो चहा. तेव्हा नैना म्हणते की अहो आबा, मी खास स्वतःच्या हाताने तुमच्यासाठी हा चहा बनवला होता आणि तुम्ही तर मला असं बोलतात. तेव्हा आबा म्हणतात की अगं सवय नसल्यानंतर चटके बसतात आणि म्हाताऱ्या माणसाला चटके मात्र सहन होत नसतात. तेव्हा नैना रागाने मात्र मनात म्हणते की आबा सुद्धा कधीही सरळ बोलणार नाही. म्हणे मी यांच्यासाठी चहा घेऊन आले, परंतु यांना मात्र टोचून बोलायची हौसच आहे. आणि काय म्हणतात की म्हाताऱ्या माणसाला धक्के सहन होत नाही, म्हातारी माणसं टोचून बोलतात आणि आम्हाला एरिकेट करतात, हे यांना कोण सांगणार. आणि तेवढ्यात रोहिणी ही भिंतीच्या आडून येते आणि ती नैनाला खुणावून सांगते. तेव्हा नैनाचे लक्ष रोहिणीकडे जाते. तेव्हा लगेच रोहिणीच्या सांगण्यावरून नैना लगेच आबांना म्हणते, अहो आबा तुम्ही असे काय बोलतात, मी आता ठरवले आहे की घरातील सर्व काम मी करणार आहे. तुम्हाला असे वाटत असते की मला काही येत नाही, पण मी आता तुम्हाला दाखवूनच देते, मला सुद्धा सगळी काम करता येतात, घरातील सर्व माणसांना खूप प्रेमाने खाऊ पिऊ सुद्धा घालता येते. ॲक्च्युली कसे झाले की माझं लग्न झाल्यानंतर मी इकडे आले आणि प्रेग्नेंट असल्यामुळे मला घरात फारसे काही करता आलेच नाही आणि त्यामुळे तुमचा थोडासा काहीतरी गैरसमज झालेला आहे. आणि तसेही मी जर ठरवले तर मी सुद्धा कलापेक्षा खूप चांगला स्वयंपाक करू शकते. आबांना मात्र हसू येत असते. तर नैना विचारते की आबा काय झाले, तुम्ही का हसतात? आबा म्हणतात की काही नाही. तर नैना म्हणते की आज रात्रीच्या जेवणासाठी आबा तुम्हाला काय लागते ते मला सांगा, मी ते तयार करते.
तर तुम्ही ऑर्डरसुद्धा द्या. तेव्हा आबा म्हणतात की असे म्हणते, मग माझ्यासाठी रात्री तू गव्हाची खीर बनव. ते ऐकून तर नयनाच्या चेहऱ्याचा मात्र रंग उडतो आणि ती मुद्दाम हसून म्हणते की हो आबा चालेल, मी नक्की तयार करते. तेव्हा नयना तर बाहेर येते आणि रोहिणीला म्हणते की काय हो, ही काय गव्हाची खीर वगैरे. तेव्हा रोहिणी म्हणते की हे बघ नयना, तू व्हिडिओ बघ आणि त्या कलाला हाताशी धर, तू त्या कलाला रेसिपी विचार, पण काहीही झाले तरी तू हे काम मात्र पूर्ण करत, त्यामुळे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तेव्हा रोहिणी बाजूला जाते. तेव्हा नयना तर डोक्याला हात लावून घेते की काय कटकट आहे हे आबांची, यांना काय जाते की गव्हाची खीर बनवायला सांगतात आणि ह्या इकडे मला सांगणार की तू ते क्लिअर कर आणि तिकडे आबा मला गव्हाची खीर बनवायला सांगणार, यांचे काय जाते आणि मधल्यामध्ये माझे मरण होते. त्यानंतर इकडे कलाही आपल्या रूममध्ये डिझाईन्स बनवत असते आणि अद्वैत तिथे असतो. अद्वैत म्हणतो की बघितलेस का तुझ्या आईने माझे कसे कौतुक केले ते. शेवटी काय की कुठलाही माणूस हा वाईट नसतोच. तेव्हा कला म्हणते की अरे तू तर बरोबरच बोलतो, कुठलाही माणूस वाईट नसतोच, फक्त त्याच्या चांगुलपणाची डिग्री मात्र कमी जास्त होत असते, पण तुझी मात्र जरा जास्त ढासळली. तेव्हा अद्वैत म्हणतो की म्हणजे नेमकं तुला काय म्हणायचे? तेव्हा कला हसून म्हणते की अरे म्हणजे तुझी वाईट वागणुकीची डिग्री जरा जास्त ढासाळली असे मला म्हणायचे होते आणि तुझी चांगुलपणाची डिग्री आहे ना ती जरा जास्त उच्च, अति उच्च आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की अति जरा होते, ऐक ना तू तुझ्या मैत्रिणीला एक सल्ला दे. तेव्हा कला म्हणते की काय रे, काय सल्ला देऊ? तेव्हा अद्वैत म्हणतो की तिला तू असे सांग की आपली योग्यता बघून वागायला शिक. कधी कधी काय होते की आपल्याला आपल्या लायकीपेक्षा जरा जास्त मिळते, आपण योग्यतेचे नसताना सुद्धा समोरचा माणूस आपल्याला स्वीकारतो, आपल्याला समजून घेतो, मग त्यापेक्षा अजून आणखीन काय हवं? मग तिला सांग की फार अपेक्षा तू ठेवू नकोस आणि गरज वाटली तर स्वतःला आरशामध्ये बघ आणि स्वतःला समजून सांग की आपल्याला आपल्या लायकीपेक्षा जास्त मिळाले. आणि हे सर्व अद्वैत कलाला बोलत असतो. तेव्हा मात्र कलाचा चेहरा पूर्णपणे पडतो, तिला इतके वाईट वाटते. अद्वैत कलाला म्हणतो की जशी तुला जाणीव आहे बरोबर ना? तेव्हा कला लगेच बाहेर निघून येते आणि किचनमध्ये ती अंजूसोबत काहीतरी भाजी वगैरे बनवत असते. तर अद्वैत सुद्धा तेथे येतो आणि तिच्याकडेच एकटक बघत असतो. कलाला मात्र खूप राग आलेला असतो, ती त्याच्याकडे पाहायला सुद्धा तयार नसते. अद्वैत मुद्दाम आपला पाय जिन्याला आदळत असतो तरी सुद्धा त्याच्याकडे कला पाहत नाही. तेव्हा अद्वैतच्या एक डोक्यात येते, ते डायनिंग टेबलजवळ येतो आणि खुर्ची जोराने खाली आपटतो, तरी सुद्धा कला त्याच्याकडे पाहत नाही. तेव्हा तो डायनिंग टेबलवरील जे चमचे असतात त्यातील एक चमचा घेतो आणि मुद्दाम त्या डिश असतात तर त्याच्यावर तो आदळत असतो. त्या आवाजाने सुद्धा कला त्याच्याकडे काही लक्ष देत नाही आणि मुद्दाम जोरजोराने ते आदळू लागतो, पण तरी सुद्धा कला ढुंकून पाहायला तयार नसते. तेव्हा रागाने तो चमचा ठेवून देतो आणि सुरीसुद्धा, आणि रागाने तो कलाजवळ किचनमध्ये येतो आणि फ्रीजमधून काहीतरी घ्यायला लागतो. अंजू हे सर्व बघत असते, परंतु तिला तर मात्र खूप गालातल्या गालात हसू येत असते. तेव्हा अद्वैत फ्रीजचा दरवाजा जोरात उघडतो आणि परत तो लावून घेतो. तेव्हा कला त्याच्याकडे पाहते.
पुन्हा आपले लक्ष ती दुसरीकडे करते. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की खरे खरे. तेव्हा अद्वैत मोठ्या आवाजात म्हणतो की खरे. तेव्हा कला विचारते की काय रे चांदेकर, काय झाले? तेव्हा अद्वैत म्हणतो की काही नाही, जरा एक मिनिट तू तिकडे येशील का, फक्त एकच मिनिट. तेव्हा कला ही अंजूला म्हणते की जरा तू इकडे लक्ष दे आणि मी आलेच, असे बोलून बाजूला घेऊन येतो आणि तिच्याकडेच पाहत असतो. तर कला रागाने म्हणते की काय काय काम होते? तर अद्वैत म्हणतो की काही नाही, अगं तू दिवसभर काम करत असते, अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत, ब्रेकफास्ट टू डिनर किती काम हे. कला म्हणते की मग काय? तर अद्वैत म्हणतो की काही नाही, शिवाय तुला मार्केटिंगचे सुद्धा काम आहे की गणपतीच्या मूर्ती सुद्धा बनवणे हे क्रिएटिव्हिटी काही सोपी नाही आणि हे बघ आपल्या ऑफिसची डिझाईन सुद्धा करण्याचं तुला टेन्शन असते. तेव्हा कला म्हणते की मग काय? तर अद्वैत म्हणतो की अगं जेवण झाल्यानंतर हे सर्व आवरणं सुद्धा झाले की. हातामध्ये चमचा घेऊन कला म्हणते की चांदेकर एक मिनिट, तू तर मला असा बाजूला घेऊन आलास, मला असे वाटले की ते होते की तुला नक्की काहीतरी म्हणायचे असेल, परंतु मी गॅसवर फोडणी अर्धवट ठेवून तुझ्याशी बोलायला ऐकण्यासाठी मी इथे आले, जे काही मुद्दा आहे ते तू बोलणार आहेस का? तेव्हा अद्वैत म्हणतो की हो हो सांगतो, आणि ॲक्च्युली कसे आहे की तू इतकी दमून जाते तेव्हा मी विचार करतो की तुझे वर गेल्यानंतर अंथरूण वगैरे छान असे घालून ठेवतो, व्यवस्थित घालतो, फक्त तू खाली झोपशील का? तेव्हा कला म्हणते की अरे मग असे बोल, तू जर गादी वगैरे घालून देणार असेल तर मी नक्की खाली झोपेल. आणि कसे आहे की घरातील जरीही मी काम करत असले तरी माझी पात्रता मात्र मला माहिती आहे, ती ओळखूनच मी वागते, त्यामुळे साहेब तुम्ही बेडवर झोपा, मी खाली झोपते. सर अजून काही तुम्हाला म्हणायचे असेल तर नक्की बोलून घ्या. अद्वैत म्हणतो की नाही अगं बाकी काही नाही, मग घाल तुला किती फोडण्या घालायच्या असेल ते. तर कला म्हणते की म्हणजे? तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं म्हणजे कुठली भाजी फोडणीला घालायची असेल ती घाल, तोपर्यंत मी वरती जाऊन अंथरूण रेडी ठेवतो. तेव्हा कला म्हणते की आत्ताच? अरे अजून स्वयंपाक झालेला नाही, जेवण होणे बाकी आहे, मग तुला आत्तापासूनच का अंथरूण घालायचे असते? आणि परत म्हणते की अच्छा मी वर झोपते कालच्या सारखे की खाली झोपते हे तुला चेक करायचे असेल म्हणून तू हे सर्व मुद्दाम बोलतो. अद्वैत म्हणतो की अगं नाही, अजिबात नाही, अगं तू केवढी दमून जाते, फक्त तुला सपोर्ट करण्यासाठी हे म्हणलो. अगं जर मी अंथरूण घालून ठेवले तर डिरेक्टली तू येशील आणि झोपी जाशील. कला म्हणते की वा चांदेकर, खरंच किती किती काळजी आहे रे तुला माझी. तेव्हा मनात म्हणतो की हट, मी कशाला तुझी काळजी करू. तेव्हा कला सुद्धा मनात विचार करते की हा कशाला माझी काळजी करेल, मी वर गेल्यानंतर कालच्यासारखी याच्या बेडवर झोपी जाईल याची त्याला भीती असेल. तेव्हा अद्वैत सुद्धा मनात विचार करतो की जर ही वर गेली आणि कालच्यासारखी परत माझ्या बेडवर झोपली तर मला आणखीन त्रास होईल. या बाईचे मात्र काही सांगता येत नाही, मग हिला आता केव्हाही येऊन दे आणि स्वतःचा वेळ कितीही वाया घालून दे, मला काही फरक नाही. म्हणून अद्वैत धावतच वर निघून जातो. त्यानंतर इकडे नैना टेन्शनमध्ये असते, कारण तिला आबांनी गव्हाची खीर बनवण्यासाठी सांगितलेली असते. ती एऱ्या झऱ्या मारत असते. तेवढ्यात कलाचे तिच्याकडे लक्ष जाते कला ही नैनाजवळ येते आणि ताई काय झाले अगं, तुला काही हवं आहे का असे विचार. तू अशा फेऱ्या का मारतेस? तर नैना रागाने म्हणते की मला काही नको, तू जा तुझे काम कर. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे, तुला काही हवं असेल तर ते सांग, मी जाते माझे काम करते. म्हणून कला किचनमध्ये पुन्हा तिचे काम करायला जाते. तेव्हा नैना विचार करते, ऑर्डर जर वेळेवर नाही आली तर मी काय करू आणि सर्वजण येथे आले आणि जर ऑर्डर आली तर मग मी काय करू, कारण तिने गव्हाची पिठाची जी खीर ऑर्डर केलेली असते तर ती येणार असते आणि ती केव्हा येईल याचे तिला टेन्शन आलेले असते. मग त्याचीच ती वाट बघत असते की किती वेळ लागतो, कॅन्सल जर झाली तर, असे अनेक विचार तिच्या मनात येत असतात. आणि जर ही ऑर्डर कॅन्सल झाली तर आबांना मी कुठून गव्हाची खीर खायला देऊ. तेवढ्यात तिची ऑर्डर आलेली आहे हा तिच्या मोबाईलवर मेसेज पडतो आणि लगेच खुश होऊन ती विचार करते की जर ह्या दोन महामाया म्हणजे कला आणि अंजू जर येथे असतील तर मला तर माझे काम नाही करता येणार, ती ऑर्डर नाही घेता येणार. म्हणून काहीने ती किचनमध्ये कलाजवळ येते आणि कला, अगं ऐक, तुला आबांनी बोलावले, अगं मी काही ते तुला सांगण्याचे विसरूनच गेले होते पण ते मला आत्ता आठवले, मग जा ना तू, ते काय म्हणतात ते बघून ये. अंजू मात्र नैनाकडे रागानेच बघत असते. तेव्हा कला लगेच आबांकडे त्यांच्या रूममध्ये येते आणि आजोबा तुम्ही मला बोलावलेत का असे विचारते. तेव्हा आबा म्हणतात की नाही ग. तर मग कला म्हणते की मग मला नैना दीदीने का सांगितले तुम्ही मला बोलावलेत म्हणून? आबा म्हणतात की अगं नाही, तुला मी बोलावलेच नाही, तिचा काहीतरी गैरसमज झाला असेल. अगं खरं तर मी तिलाच बोलावणार होतो, ती तर आज माझ्यासाठी गव्हाची खीर बनवणार आहे. तेव्हा ते ऐकून कलाला खूप आनंद होतो. कला म्हणते की काय आजोबा, नैनाताई तुमच्यासाठी गव्हाची खीर करणार आहे का? आणि खरंच वा, जर काही काम नसेल तर जेवण सर्वांसाठी तयार आहे, मी बाहेर तोपर्यंत आवरते. म्हणून कला जायला निघते. तर आबा म्हणतात की कला अगं तुला एक विचारू का? कला म्हणते की आजोबा ओ परवानगी कशाला मागतात, विचारा काय विचारायचे ते. तेव्हा आबा विचारतात की अगं आता जे काही झाले ते सर्व झाल्यानंतर तुमच्या दोघांमध्ये काही समझोता झाला की नाही? तेव्हा कला म्हणते की आबा अजून तरी नाही झालेला. आबा म्हणतात की अगं असे करू नकोस, कारण नवरा बायकोमध्ये जे भांडण झाले आहे तो जर विषय ताणला तर नातं हे तुटते, त्यापेक्षा मन मोकळे करून जे काही मनात आहे ना ते स्पष्ट बोलून टाकावे. तेव्हा कला म्हणते की आजोबा मी तुम्हाला खरं सांगू का, की कारण तो कसा वागला हे त्याला मला खरंच विचारूसे नाही वाटत, कारण अशा वागण्याचे समर्थन होऊ शकत नाही आणि जर मी स्वतःहून विषय काढला तर माझा सुद्धा स्वतःवर ताबा नाही राहणार आणि त्यामुळे आमच्यात फक्त वाद होतील. तर आबा म्हणतात की अगं मान्य आहे, पण हे सहन करणं सुद्धा चूक तर आहे ना. तेव्हा कला म्हणते की हो आजोबा तुम्ही अगदी बरोबर बोलतात, मला अन्याय नाही सहन करता येणार, पण आता माझ्या परीने मी एक उपाय मात्र शोधलेला आहे आणि मला योग्य वेळ वाटेल तेव्हा मी नक्की त्याच्याशी या विषयावर बोलेन. तेव्हा तेव्हा आबा म्हणतात की जशी तुझी मर्जी. तेव्हा कला म्हणते की आजोबा, मी जरा स्पष्ट बोलू का? तेव्हा आबा म्हणतात की अगं बोल ना. तर कला म्हणते की अद्वैत हा जरा जरा नाही जास्त तिरकट स्वभावाचा आहे. सॉरी आजोबा, मी तुमच्या नातवाबद्दल असे बोलते, पण त्याला समजून घेणे ही आपापल्यात वेगळी कला आहे. खरंच आजोबा, अद्वैत चांदेकर बरोबर रोजच्या जेवणातील व्यवहार करणे सुद्धा खूप अवघड गोष्ट आहे. पण आजोबा, तुम्ही मात्र असा विचार करू नका की मी हार मानेल. मी योग्य वेळ बघून त्याला नक्की धडा शिकवणार. आजोबा सॉरी, पण मला हे असे करावेच लागेल. तेव्हा आजोबांना म्हणजे आबांना सुद्धा कलाचे म्हणणे पटते. तर इकडे अद्वैत सुद्धा विचारात असतो. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत हा खूप चिडलेला असतो आणि तो कलाला चिडून म्हणत असतो की तुझ्यासारख्या लोकांशी चांगलं वागणं हे खरंच खूप चुकीचे आहे. डिझर्वच करू शकत नाही की माझ्यासारखा चांगला वागणारा पार्टनर. तेव्हा कला म्हणते की झाले का? आणि जेव्हा तिने ती चिठ्ठी वाचलेली असते आणि ती वाचलेली चिठ्ठी अद्वैतची त्याच्या हातात ठेवलेली असते आणि अद्वैत ती चिठ्ठी पाहतो तर त्याला धक्का बसतो. तर कला म्हणते की the great Advait Chandekar कधीही खोटं बोलत नाही, मग ह्याला फसवणूक म्हणत नाही का? मी चुकले होते तर मला शिक्षा दिल्या होत्या, माझा अपमान केला होता, मग तू माझ्याशी असा वागला तर आता बघच मी तुझ्याशी कशी वागते ते. म्हणून कला आपले तोंड वळवते तर अद्वैतसुद्धा आपले तोंड वळवतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.